हेमंत पाटील विधान परिषदेवर नियुक्त केलेला आमदार आहे यापूर्वी लोकप्रतिनिधी म्हणून आमदार होते नंतर खासदारही झाले त्यांच्या काळामध्ये त्यांनी समाज हिताचं काम करण्यापेक्षा त्यांनी जे जे कायद्याचा भंग करता येईल आमदारकी खासदारकीचा स्वतःच्या फायद्यासाठी जेवढा उपयोग करता येईल तेवढा उपयोग हेमंत पाटलांनी केलेला आहे काल विधान परिषदेमध्ये जनसुरक्षा विधेयक आल्यानंतर त्याचं समर्थन करण्यासाठी पंधरा मिनिट हेमंत पाटलांनी बोलले विधेयक विधेयकावर बोललेले नाही आहेत ते जे बोलले ते ऑट्रॉसिटीवर बोललेले आहेत आणि नांदेडच्या बोंडारचा विषय त्यांनी प्रमुख्यानं घेतलेला आहे कारण बोंडारमध्ये भालेरावची जी हत्या या लोकांनी केली ती हत्या करण्याच्या पाठीमाग कारण वडील श्रीराम पाटील यांनी अर्धापूर तालुक्यामधल्या सावरगाव येथलं आमचं मागासवर यांचं तेरा एकर जागेवर अनाधिकृतपणे अतिक्रमण करून खोटी रजिस्ट्री तयार करून जागा मिळवली आहे त्या जा जागेचा मालक जे आहे ते बौद्ध समाजाचे होते आणि त्याला अडथळा अक्षय भालेरावचा होता म्हणून माननीय हेमंत पाटलांनी अक्षय भालेरावचा खून केलेला आहे हे रेकॉर्डला कधी आलेलं नाही आहे आणि ही त्यांना भीती आहे म्हणून ते मुद्दाहून सभागृहामध्ये या विषयाला वेषांतर करण्याचा प्रयत्न केलेला आहे भालेरावच्या खुनाच्या पाठीमाग मागे हेमंत पाटीलच आहेत त्याचं कारण असं आहे की ती जा जा दे, जी जागा आहे सावरगावची ही जागा मान्य श्रीराम पाटील यांच्या नावाने अनाधिकृतपणे घेतलेली जागा आहे हे रेकॉर्डवर सिद्ध होत आहे मी तशीदारच पत्र आणि जिल्हाधिकारीचं पत्र तुम्हाला देतो आहे एवढा मोठा फ्रॉड माणूस सभागृहामध्ये सभागृहामध्ये संसदेचं आणि आमदारकीची शपथ घेत असताना मी कायद्याचे पालन करू असं म्हणणारा माणूस कायद्याच्या धडधडीत विरोध करतो आहे हे सांगण्यासाठी मी तुमच्याला तुम्हाला पातळण केलेलं आहे